कोट्यवधीची फसवणूक करणारा पथकाच्या पंजात नाशिक महिलेची कोट्यवधींची फसवणूक करणारा नाशिक पोलीस गुंडाविरुद्ध पथकाने केलाय जेरबंद याच संदर्भात गुंडाविरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते यांनी प्रसार माध्यमांना सविस्तर माहिती दिली आहे गुंडाविरोधी पथकाने वसई विरार मीरा मांदर येथून आरोपी अटक केलेबाबत त्याची माहिती अशी की सौ रिता गौरव या फिर्यादीने नाशिक रोड पोलीस ठाणे येथे त्यांची आरोपी नामे अमित अनंत माळी व त्याचे चार पाच साथीदार यांनी साखर खरेदी करण्याच्या उद्देशाने जवळजवळ दोन कोटी त्रेपन्न लाख छत्तीस हजार रुपयाची फसवणूक केली म्हणून नाशिक रोड ठाणे गुन्हा दाखल होता सात दोन हजार चोवीस दाखल होता गुन्हा गंभीर स्वरूपाचा असल्याने त्याचा तपास आर्थिक गुन्हे शाखेकडे देण्यात आलेला आहे परंतु सजाचा गुन्हा दाखल झाल्यापासून आरोपी अद्यापर्यंत फरार असल्याने मान्य पोलीस मान्य पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर व मान्य पोलीस उपायुक्त श्री प्रशांत बच्चाव सर मान्य एसीपी क्राईम श्री संदीप मिटके सर यांनी सदरच्या आरोपीस पकडण्याबाबत तात्काळ अटक करण्याबाबत गुंडावरोधी पथकात आदेशित केले त्यानुसार गुंडावरोधी पथकाने आरोपी त्याची माहिती घेतली असता आरोपी अमित आनंद माळी हा वसई विरार येथे असल्याची माहिती मिळाल्याने गुंडावरोधी पथकाचे श्रेणी पी मलंग गुंजा गणेश भागवत अक्षय गांगुर्डे व प्रवीण चव्हाण असे वसई विरार येथे जाऊन भोळींस बुळींज पोलीस ठाणे मीरा भाईदर येथे सापळा रचून आरोपीत आरोपीला शितापेने ताब्यात घेतलं सदरचा आरोपी नाशिक येथे आणून पुढील तपासकामी आरती गुन्हे शाखा यांच्या ताब्यात देण्यात आले आहे सदरचे आरोपी पकडणे कामी गुंडावरिती पथकामधील पोलीस अंमलदार मलंग मुंजा विजय सूर्यवंशी सुनील आडके प्रदीप ठाकरे गणेश भागवत अक्षय गांगुर्डे प्रवीण चव्हाण राजेश राठोड अशोक आगाव महिला पोलीस आमदार सुनीता कवडी यांनी संयुक्तरित्या कामगिरी पार पाडलेली आहे महाराष्ट्र माझा न्यूज साठी मुख्य संपादक जनार्दन गायकवाड नाशिक